समोर हे पण अं, कालचा विषय केलेला आहे ना मुख्यमंत्री साहेबांना, ते तुम्ही बोललेला आता हा मुलगा पोलीस भरती गुंडाळण्यामध्ये तिथंच थांब.
हो ना, हो. बरं दादा, असं होतं अं, साहेब, हे सामान्य प्रशासनाचा तीन मार्चचा जी आर होता ना, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला चार महिन्याची मुदतवाढ करून आम्हाला पोलीस भरतीमध्ये एक संधी देण्यात यावी, आमचा असा मुद्दा होता.
दुसरं
पण आम्हाला, मी तुमच्याकडे बी आलो होतो, तुम्हाला निवेदन दिलं होतं.
काल झाला विषय. काल स्वतः साहेबांनी, मी आम्ही दोघं होतो, स्वतः सी एम साहेबांनी रेशमी शुक्लाला जे आहे त्यांना त्यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं की दोन हजार एकवीस बावीसला जी भरती निघाली होती ती त्यांना ती मुदत वाढ द्यायची, असं काल त्यांनी
हां. हं. पण स हां. हां. हां, त्याच्यात आमचं वय बसत होतं, बावीस तेवीसमध्ये आमचं वय बसत होतं, पण त्यांनी तीच भरती दोन हजार चोवीसमध्ये टाकली,
हो.
झाला विषय तो.
त्याच्यामुळे आमचं लॉस झालं. आणि अजून एक गोष्ट, आता हॉल तिकीट पडलेले आहेत, ग्राउंड चालू केलेले आहेत म्हणजे प्रशासनाने, तर आता आम्हाला चान्सच नाही आहे.
आम्ही ऐकून घ्या,
बरं.
आमची पळपळ होऊ लागली आणि आम्हाला दादाशिवाय पर्याय नव्हता, म्हणून आम्ही दादाकडे आलो. याच्या अगोदर आम्ही आठ महिन्यापासून सगळ्यांना निवेदन देतोय, जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आम्ही निवेदन दिलेले आहे. स्वतः तुमच्याकडे बी आलतो, स- साहेबांकडे आलो होतो सहा महिन्यापूर्वी, पण आमचा मार्गी कुणी लावला नाही मुद्दा.
आम्ही स्वतः
नाही ना, काल मी
काल आम्ही गाडी
झालं आता ते ते झालं तर
सी एम साहेबाला बोललो, अ, मामा पण होते आणि अ, राजे साहेब म्हणजे देसाई साहेब आणि सावंत साहेबाला आपण जेवढे आत्तापर्यंत कामं सांगितले त्यांनी पुरे केलेले आहेत.
हम्म. हम्म.
आपण फोन
मी
हां
लावून दिला, हे फोन लावून दिला नाही.
भूषण बळच गात गात नाही कोणाचं, माझा स्वभाव वेगळा आहे. काल त्यांनी ताबडतोब घेतलं, मी ताबडतोब सांगितलं तुम्हाला लावते ना मार्गी.
दादा, फक्त विषय असा झालाय, हां चालतंय, फक्त
हे एकदा लावीन म्हणलं ना मला माहिती आहे बाबा लावते मी. मी दुसऱ्याची कशी गॅरंटी देत नाही कधी कधी.
फक्त एक चान्स आहे, एवढी रिक्वेस्ट आहे आमची police भरती.
आम्हाला फक्त एक चान्स द्या, आम्हाला
सांगतो ना, हो सांगतो ना.
आता आता मनोजजींनी ऐका ना,
मायबापांना, सगळे शेतकऱ्यांचे मुलं आहेत ते
आता तुम्ही ते विषय त्याला पुन्हा हे नका करू.
मनोजजींनी आता सांगितलंय ऑलरेडी.
मी मी स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. काल त्यांचा जेव्हा सीएम साहेब स्वतः जरांगे पाटलाशी बोलले, त्यांनी त्यांचं बोलणं झाल्याबरोबर डीजी मॅडमला फोन लावला, त्याला मुदतवाढ देण्यासंदर्भामध्ये त्यांनी त्यांना आदेशित केलेलं आहे. एक दोन दिवसात त्याचा रिझल्ट येईल म्हणून आता तो हा
आणि आज पुन्हा एकदा
आणि मी आज
आता स्वतः सावंत
सावंत साहेबाबरोबर ते
चालेल
साहेब
स्वतःहून घेऊ
चालेल
आलेले ते सांगतो.
आणि विशेष म्हणजे आम्ही दोघं गाडीत होतो, मीच लावून दिला
आम्ही गाडीत बसून त्यांना फोन लावला.
आणि यांच्या दोघांच्या मागं लागून मी करून घ्यायला लागलो.
तो.
बस का मग सावंत साहेबाच्या मागं केलं लेकराचं तुमचं
चालतंय चालतंय, धन्यवाद सर.
ठीक.
कल्याण होणार. त्यांचं तर काय उद्देश आहे आणि आमचं तर काय उद्देश, तुमचं कल्याण होणार.
फक्त आम्हाला आहे ना आता हे हॉल तिकीट थांबावं आणि हे पावसात हे जे ग्राउंड होतंय ना साहेब, हे पावसात नाही व्हावं, कारण आमचे काय होतंय, पावसामध्ये ग्राउंड झाल्याच्या नंतर साहेब पळता बी येत नाही.
नाही नाही, थांब थांब, पण पावसात सगळ्याचेच होतील ना का तुमचे एकट्याचेच असं कसं?
नाही नाही, असं आता ज्या दिवशी पाऊस आहे त्या दिवशी पावसातले मुलांचे होते.
पण सगळ्याचेच होईल
ए ऐकून घे, ए
नाही नाही, काय हरकत नाही.
ना रूल असेल तर, मग
नाही नाही,
चार महिने जर वाढले तर आणखीन लोक
यांचं होईल
एक मिनिट ऐकून घ्या.
age बार होतील.
बरं बरं बरं,
फक्त तुमचं हे करू
हा
चालेल
करायचं राजेश
बरोबर.
चालतंय चालतंय.
साहेब, ते हे करावंच लागेल.
हवा सतरा का अठरा हजार भरती
ते ग्राउंड कधी करायचं काय ते त्यांचा
हां, सतरा
किती
निर्णय, पण हे वाढवा चार महिन्याची
हजार.
अ जरगे पाटील
मुदत, दोन लाख पोरांचं कल्याण होईल.
बरं.
सतरा का अठरा हजार,
आ
आणि हेच पोरं तुम्हाला दुवा देते, दोन लाख पोरं मग थोडे नाही ते. आणि सगळ्या जाती धर्माचे सह्या आहेत मला वाटतं त्या खाली सगळे पोरं आहेत सगळ्या जाती धर्माचे.
हो सर, आपल्याकडे निवेदन दिलं त्याच्यात.
सगळं
सतरा का अठरा हजार भरती.
सर, अडीच लाख जवळपास दोन दीड ते अडीच लाख मुलं असे आहेत की भरतीपासून आता वंचित राहिलेले आहेत, त्यांना चान्स भेटलेला नाही.
त्याच्यामुळं असं बा त्यांना पाऊस पडायचा असं नाही करते, उन्हाळ्यात त्रास होतो जास्त.
आता काय सांगितलं, स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी काल फोन केलेला आहे मी पण आता मुंबईला गेल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि ह्याच्यातनं सकारात्मकच निर्णय होईल.
चल. हो, चालतंय सर.
पण जे मनोजींनी आता सांगितलं की ग्राउंड कधी करायचं, काय करायचं, हे काय कोणाच्याच आमच्या हातामध्ये नाही.
चालतंय चालतंय, कधी पण घ्या, काही अडचण नाही. आम्हाला फक्त एक चान्स द्या.
ते शेवटी एक एक मिनिट ताई, ताई एक मिनिट. तर ते फक्त ह्या मुलांसाठी होणार नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या मुलांसाठी होणार ना. त्यामुळे त्या तारखा ते ठरवतील. आपल्याला मुद्दा काय आहे की हे पुढं करायचं.
हो, चालतंय.
काल बोललेले आहेत लोकांच्याशी.
हे बघा भाऊ, आपल्याला मेहनत का करायचीच
सभागृहात हा विषय झालेला आहे.
नाही नाही, बिलकुल बिलकुल.
पावसाळ्यात काय आणि उन्हाळ्यात काय, ती सरकारचं रूल. फक्त सरकारकडे एक विनंती करू शकतो की लेकराचं आयुष्य बरबाद होऊन चार महिने वाढवून द्या त्यांना, म्हणजे ते तुमची मुदत गेली ते वाढवायला काल तयार होते.
हां, चाल चालतंय
आज सावंत साहेब आहेत, हे नसते मी या दोघांच्या मागं लागलोत म्हणून समजायचं बस का.
चालतंय चालतंय.
माझं आता तेवढं
काल लगेच फोन लावला ना काल.
तुमचं काम ताबडतोब ना. हे होते ना, समोर होते ना, हे
ठीक आहे,
हां, मी आलो होतो ना समोर,
समोर होते ना, समोर होते ना.
लावलं होतं, पण आम्ही आम्ही पण त्यांना
ते
ठीक ठीक आहे, चला आता
जवळपास सात आठ महिने.
सावंत साहेब एवढं तुम्हीच लक्ष घालून कल्याण होऊन त्या लेकराचं.
झाला बोलायचं का भाषण?
हां चाल चला.
चल.
अरे.